थोडक्यात.
तुम्ही अ, पक्षप्रवेशाला गेलेले होते, मात्र तुम्ही देखील होते आणि आता एक यादी व्हायरल होती का ते लोक नव्हतेच पक्ष पक्षप्रवेशाला, मात्र देखील त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला गेला असा आरोप केला जातात. तर काय सत्यता आहे त्याच्यात?
ज्यावेळी मारुती मेंगाळ आणि सर्व सहकाऱ्यांचा पक्ष प्रवेश झाला त्यावेळी मी पक्षाचा तालुका प्रमुख म्हणून या अकोल्यात काम करत होतो. तो कार्यक्रम मी तालुका प्रमुख असतानाच ठाण्याला झाला. वास्तविक पाहता त्या कार्यक्रमात आम्ही सगळे म्हणजे आमच्या जिल्ह्यातले पदाधिकारी आणि हे सगळे प्रवेश करते या सगळ्यांनीच माननीय पक्षाच्या मुख्य नेत्यांना विनंती केली होती की ह्या माणसाला बाजूला करा, हा पक्ष वाढीला अडचणीचा आहे. आणि म्हणून त्यावेळी त्यांनी त्यांना थांबायला सांगून आणि यांना प्रवेश दिला होता. पण शिंदे साहेबांनी घे घास पे पाणी निर्णय न घेता बा हा सुधरल या आशेवर त्याच्यावर फक्त थांबून घ्या एवढीच कारवाई केली होती. आता कालचा जो प्रकार आहे पक्ष प्रवेशानंतर, तर ज्या लोकांच्या बाईट आल्या आता त्याच्यात वास्तविक पाहता ती नावं कुणी लिहिली माहीत नाही, कारण त्याच्यावर मारुती मेंगाळांची सहीच नाही पहिली गोष्ट. आणि नंबर दोनची गोष्ट काय होतं का शिंदे साहेब गुवाहाटीला गेले, त्याच्यानंतर नितीन देशमुख आजारी पडले आणि मागं आले, ते तर एका दिवसात घडलं. आता या चार महिन्यानंतर हे काही लोक बाजूला पडले, पद देणं किंवा काही लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणं सगळ्यांना काही शंभर टक्के कोणी खुश ठेवू शकत नाही. त्या प्रकारातून काही नाराज कार्यकर्ते असतील आणि जे काही महत्वाचे पदाधिकारी आहेत, म्हणजे नाव घेऊन सांगतो स्वातीताई शंकरांसारखे जे चार पाच महत्वाचे जे कार्यकर्ते जे पदाधिकारी राहिले यापूर्वीच्या पक्षात, त्यांच्याशी आमची चर्चा चालू होती. त्यांची नावं आम्ही टाकले नव्हते, त्यांच्याशी आमची चर्चा चालू होती. आम्हाला त्यांचाही कार्यक्रम घ्यायचा होता, सेकंड फेज आम्हाला तयार करायची होती, पण ती का अडली हे या निमित्तानं आम्हाला आता कळलं. आमचा दुसरा एक प्रवेशाचा सोहळा भला मोठा होणार होता, पण आमच्यातलेच काही शुक्राचार्य त्या झारीत बसले होते आणि म्हणून तो आमचा कार्यक्रम थांबला. नाहीतर अजून तालुक्याला नाही जिल्ह्याला धक्कादायक असा दुसरा यांच्या प्रवेशाच्या पेक्षा त्याच्यापेक्षा मोठा दुसरा कार्यक्रम आमचा आमचा सगळ्यांचं नियोजनात्मक होतं ते का बाकीचे सुद्धा बहुजन समाजाचे सुद्धा इतर जे काही कार्यकर्ते मोठे मोठे पदाधिकारी ते येणार होते, पण ही एक विकृती असल्यामुळं आमच्या पक्षाला बरीच अडचण होती. कालचं जे स्टिंग झालं त्या स्टिंगवाल्यांशी मी बऱ्याच जणांशी बोललो, माझ्याकडे त्याचं रेकॉर्डिंग पण आहे की याच्या मागचा सूत्रधार कोण आहे, हा आम्ही तात्काळ त्याचा शोध घेतला आणि त्या त्या पद्धतीनं आम्ही आमच्या पद्धतीनं वरिष्ठांपर्यंत हे पोहोचवलं. त्याच्यावर कारवाई व्हावी न व्हावी ही काय आम्हाला आम्ही त्याच्यावर विचारच करीत नाही, कारण हा पक्षाचा निर्णय आहे. आणि जे ऐंशी नव्वदच्या काळात मोटरसायकल चालव चालवणारे लोक आहेत, आम्ही मी त्या काळातला आहे, हे जवळजवळ त्याच्या आगामागं असतील, पण त्या काळात मोटरसायकलच्या मागे बऱ्याच कुत्रे पळायचे, म्हणून काय कोणी फटफटी इकली नाही. तसं आता हे चालू राहणार आहे, आम्ही काय आमची मोटरसायकल विकणार नाही, पक्षाचं काम चालू राहील आणि याला आम्ही तितकंच महत्व देतो का जितकं नव्वदच्या ऐंशी नव्वदच्या काळात लोक मोटरसायकल चालवताना जे पथ्य धरीत होते.
तुमचं नाव काय?
मी संजय वाकचौरे, शेतकरी सेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी काम करतो.